पुण्यातून एक धक्कादायक फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. कोथरूड परिसरातील दीपक आणि अंजली डोळस या दाम्पत्याची तब्बल चौदा कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली. इंग्लंडमध्ये I T कंपनीत काम करणाऱ्या या दाम्पत्याला त्यांच्या दिव्यांग मुलीच्या उपचारासाठी उपाय शोधताना भोंदू वेदिका आणि कुणाल पंढरपूरकर दाम्पत्यांनी फसवले. अंगात शंकर महाराज येतात असा दावा करत घराखाली भूत आहे, पैशांना दोष आहे अशा भीती दाखवत त्यांनी रोख रक्कम, गुंतवणूक, शेती आणि परदेशातील घरासह तब्बल चौदा कोटी रुपयांची लूट केली. मुलींची तब्येत सुधारत नसल्याचं लक्षात आल्यानंतर डोळस दाम्पत्यानं पोलिसांकडे धाव घेतली. या पैशातून फसवणूक करणाऱ्या दाम्पत्यानं बंगला घेतल्याचं पीडितांचं म्हणणं आहे. सध्या डोळस कुटुंब भाड्याच्या घरात राहण्यास भाग पडलं असून या प्रकरणाबाबत त्यांच्या वकिलांनी सविस्तर माहिती दिली आहे.
बोल खरं. ऐका ना, अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आहे. जी वेदिका पंढरपूरकर जी महिला आहे ती भाड्याच्या घरात राहत होती.
सागर सर जरा.
हे फॉरेन रिटर्न आहे. यांची एक मुलगी ही ब्रिटिश नागरिक आहे. आणि अशा परिस्थितीत केवळ आणि केवळ मुलींना बरं वाटावं, आपल्या जर मुली चांगल्या झाल्या तर काय करायचंय पैसा पाणी अडका, ह्या भाबड्या आशेपायी त्या भोंदू बाबांच्या त्या नादी लागल्या. त्याच्यातून ते अंगात यायचं म्हणून दोन दोन तीन तीन तास शंकर बाबा यांच्याशी बोलायचे. म्हणजे वेदिका पंढरपूरकर ती ऍक्टिंग करायची आणि यांना असं वाटायचं की शंकर बाबाच ते स्वतः बोलतायत म्हणून हे पैसे देते. हे फॅक्ट्स तुम्ही लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की तुमचे दोष हे तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये, तुमच्या अकाउंट्समध्ये आहेत, तुमच्या नावावरती ज्या प्रॉपर्टी आहेत ते तुमचे दोष आहेत. ते जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत ते आमच्या नावावरती द्या, आमच्याकडे फिक्स करा. मग ते लोन्स काढले, सोनं घेतलं, प्रॉपर्टी घेतली, सगळं काही घेतलं. आणि ज्या वेळेस हे त्यांना विचारायला लागले की पाच वर्षामध्ये कुठलीही प्रगती झाली नाही, मुलींमध्ये कुठली प्रगती झाली नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की हळूहळू की आपली फसवणूक चालू. त्यावेळेस त्यांनी त्यांना पैसे मागण्याचा देखील प्रयत्न केला, सगळं केलं, परंतु सगळी टाळाटाळ झाली. आज हे भाड्याच्या घरात राहत आहेत आणि जी भाड्याच्या घरात ती राहणारी वेदिका पंढरपूरकर ती आज महात्मा सोसायटीमध्ये मोठ्या बंगलोमध्ये राहते. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे ह्या कुटुंबाला वैयक्तिक आम्ही ही केस एक स्पेशल केस म्हणून पाहतोय, कारण ती जर स्पेशल चाइल्ड किंवा मतिमंद मुलगी पाहिली किंवा तिची बहीण जर पाहिली त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार. आम्ही पहिल्यापासून आता सुद्धा जे आम्हाला आयुक्त साहेबांनी बोललं तिथेही आम्ही सांगणार आहे की यांची जे आहे पैसे परत मिळाले पाहिजे. पैसे परत मिळाले तर ह्या मुली जगतील, नाही तर ह्यांचं अवघड आहे, यांना रस्त्यावरती यावं लागेल. म्हणून आम्ही एवढं तन मन लावून त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय की यांना यांचे पैसे मिळाले पाहिजेत आणि यांचं यांचं आयुष्य सुखकर झालं पाहिजे.
नाही, शंकर शंकर महाराज तुम्ही म्हटले अंगात येते, एक एक तासाभर चर्चा करायची, काय बोलायची का त्यांच्याशी?
आयुक्तांना भेट.
हो हो
काय बोलायचे रे शंकर महाराज?
काय बोलत होते?
सगळं बोल. शंकर महाराजच्या अंगात आल्यानंतर ना तेच सांगायचे की सगळे पैसे वेदिकाला दे, ती माझी कन्या आहे,
ते सांग. काय बोलायचं?
एक्झॅक्टली.
ती माझी कन्या आहे, हे सगळे पैसे वेदिकाला दे. जेव्हा साक्षात शंकर महाराज सांगतात आणि हे बाहेरच्या देशातून आलेली माणसं ती विश्वास ठेवत गेली.
हा साधा प्रश्न आहे की कोण एवढे चौदा कोटी घरदार विकून कोण देतं, हा कुणालाही. परंतु जर ह्यांनी ही रक्कम रोख स्वरूपात दिली असती तर ह्यांच्यावर कुणी विश्वास ठेवला नसता. सर्वच्या सर्व रक्कम आहे ती बँक ट्रान्सफर आहे, त्यामुळे तरी आज ह्यांना बोलता येते की आमचे पैसे त्यांच्याकडे गेले. त्यामुळे ते कुठलाही डिफेन्स घेऊ शकत नाही की आम्हाला विलिंगली दिले. कोण स्वतःचं घर विकून, अख्ख्या प्रॉपर्टी विकून कुणाला पैसे देत नाही, केवळ आणि केवळ मुलीला. मग त्याच्यामध्ये ते पाणी देणे, मंत्र म्हणणे, तुमच्या घराच्या खाली भूत आहेत, तुमच्या घराच्या खाली दोष आहेत, ह्या बऱ्याचशाच बतावण्या त्यांना केल्या गेलेल्या आहेत. इव्हन दो त्यांना भीतीच्या ह्याच्यात अडकून सुद्धा ठेवलेलं आहे की जर हे तुम्ही कुणाला सांगचाल तर तुमच्या घरात मृत्यू होईल, ऍक्सिडेंट होईल, बरोबर ना?
एकदम बरोबर.
हे असं सुद्धा सांगून त्यांना घाबरून ठेवण्यात आलेलं आहे.